काय चपला बघ किती छान आहेत, मस्त वाटतात. याची तिथं असतील बघायला बुट. चपला छान. हं, चपलांचं पुरं हेच आहे. मस्त चांगले टिकतील असे दाखव. हा शूज.
कसा पाहिजे बूट बघ लवकर.
ए गपरे काळे त्या.
मच्छीवाले पण भिकारी गेलेत ना सगळे मच्छी. तो तो आलेला त्याच्याकडे काय होतं, मी तुला आवाज देते देते तू कुठं होतीस काय माहिती. या गौरांचं तसं वाकून जाई करण्यापेक्षा हे बरं पडतं ना.
आज आहे चिकन किमा. चिकन पण आणलाय का रश्श्याला?
हम्म, म्हणजे ना तेच आता एकीकडे वाटण करते मग ते पण टाकते. पीठ मळेस तोपर्यंत ते पण होऊन जाईल. एकीकडे भाताचा पहिला कुकर लावते डब्बा एक.
मसाला
काय मसाला आहे ते तसं वाटतंय तुला मसाला बघ. तेल मी बरं कमी झाले जरासं.
लसणावर टाकलाय काय?
हा लसणावर टाकला लसूण, तेजपत्ता लाव, मीठ, मसाला, हळद, हिंग जरासं.
बरोबर आहे का?
कशाला आणली ती त्याला? ये रे पोराला.
चालव ना मला, चालव.
हा बा.
चालव.
पप्पा माझी सायकल जमली.
हा, जमली, चालव.
मी तिथे चढताना जातो.
हा, चालव. असते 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 असते. उचलू नको, उचलू नको, उचलायचं नाही बाळा.
फिरतय का फिरतय का चाक तुझं? हम्म. आज आहे चिकन किमा. चिकन पण आणलाय का रश्श्याला?
हम्म, म्हणजे ना तेच आता एकीकडे वाटण करते मग ते पण टाकते. पीठ मळेस तोपर्यंत ते पण होऊन जाईल. एकीकडे भाताचा पहिला कुकर लावते डब्बा एक.
मसाला
काय मसाला आहे ते तसं वाटतंय तुला मसाला बघ. तेल मी बरं कमी झाले जरासं.
लसणावर टाकलाय काय?
हा लसणावर टाकला लसूण, तेजपत्ता लाव, मीठ, मसाला, हळद, हिंग जरासं.
किती दोन तीन महिन्यात ना आणला असेल ना किमा?
काय किंवा नाही कधी काढलेला?
हम्म कधी आणलेला?
दोन तीन महिन्यात ना का वर्षात ना मला पण
हम्म दोन तीन महिने नाही, जास्त जरा. मी तर काय खात नाही, आम्ही रश्श्यावाले, मी रस्सा खाणार.
नाही, कशाला तुला खायला सांगितलं मी राहते त्याच्यामुळे. मच्छीवाले पण भिकारी गेलेत ना सगळे मच्छी.
आलेले ना दोन मच्छीवाले.
तो तो आलेला त्याच्याकडे काय होतं, मी तुला आवाज देते देते तू कुठं होतीस काय माहिती या गौरांच्या. तसं वाकून जाई करण्यापेक्षा हे बरं पडतं ना. मी तेच बाबांना बोलले त्या दिवशी लागली.
तर फायनली पोचा आलेला आहे, काय बोलतात त्याला, मॉप आलेला आहे पुसायला. याच्याने जरा बरं पडतं, कारण आता बसायला होत नाही. आईंना फक्त एक दोन वेळा बोललेले मी की मला असं होतं आहे, बसायला होत नाही लादी पुसताना, तर मॉप घेऊन या म्हणून. तर त्या त्या आणि बाबा जाता तर राऊंड मारायला, तेव्हा बाबांना सांगितलं त्यांनी, मग बाबा घेऊन आले. तर याच्याने बरं वाटतं आहे. आणि जर डिलवरी झाली माझी तरी लोकं जरा पुसू शकतात, त्या हिशोबाने सुद्धा चांगलं आहे. पण हे मला वाटतं जास्त टिकणार नाही मॉप. आता काय माहिती किती टिकते नाही टिकते, बघूया कसं होते तसं. पण बरं झालं आला फायनली मॉप हा. हॅलो, गुड आफ्टरनून. कशात सर्व? मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते. तर ब्लॉग थोडं थोडंसं घेतलेले आहेत क्लिप्स मी सकाळपासून. आता वाजायला आलेत पावणे दोन, तेव्हा मी ब्लॉग स्टार्ट करते. आणि आत्ता जस्ट पावडर लावलेलं आहे तोंडाला आणि केसांचा गुंता काढला आहे. तर सकाळपासून काय ते करायला भेटलंच नाही. धर गौरांश घाल.
चला.
आणि आज आहे सव्वीस जानेवारी, तर सव्वीस जानेवारीच्या तुम्हाला सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. गौरांश बोल. गौरांशी सुद्धा मस्त तिरंग्याचे काय आहे हे? तिरंग्याचे कपडे घातलेले आहेत. बोल सव्वीस जानेवारीच्या, बोल बोल तुम्हाला
आल्यावर खूप खूप खूप
बोल इथं.
खूप खूप शुभेच्छा. आणि माझं झेंडा बघा.
झेंडा बघा, झेंडा. वंदे मातरम.
मातरम,
धर हा धर धर
वंदे जय हिंद, वंदे मातरम, वंदे शिवाजी,
धर घाल.
शिवाजी छत्रपती.
जेवण वगैरे झालेलं आहे आमचं मस्त. मट काय बोलतात चिकन रस्सा आणि कलेजी बनवले.
चिकन मटन, हवा हवा, चिकन मटन, किचन
आईने मस्त मैद्याचे पराठे बनवले. गौरांश तू जरा खाली बघ. आता गौरांशला पण झोपवते आणि मी सुद्धा जरा आराम करते. ब्लॉगसुद्धा अपलोड करायचा आहे अजून. घे ना
एवढे
परत बोल,
मला ब- मला बनवून देतो.
काय बोलला मग? शहाणपणा करतोय
मला ते मारून मारत जाते.
गंदा पोरगा. बड्डे बिड्डे काय करायचा नाही उद्या, नाहीच करायचंय.
हा नाही करायचा,
सगळं क रिटर्न न्यायचं,
नाही करायचा. कुठे इथं ते देणार पण नाही.
घरातच ठेवायचं. कशाला तुला काय करायचं.
मग तुला पण गुदगुली करून.
चल इकडे इकडे फळा काढून देते. आणि गौरांसाठी मी काल तो असं फळा घेऊन ए ए ए ए आता ऊन लागतंय, चल बा आतमध्ये यायचंय.
आता मी खेळायला चाललोय. अरे मी आतमध्येच आहे.
नाही तू मार खाणार आहे माझा आता. केस आत्ताशी मी केसांचा गुंता वगैरे काढलाय, अजून ओलेच आहेत केस. आणि आता तयारी सगळे चालू आहे उद्या बड्डेची. बघूया कसं होतंय ते बड्डे गौरांचा. तर तुम्ही कंटिन्यू राहा आणि उद्या बघाच बड्डे थोडाफार कसा होतंय, कोण येतंय, काय करतात बघूया.
आता बोल ना.
गौरांची कंडिशन काय आहे बघा. बड्डेला यायचं असेल तर बड्डेला यायचं असेल तर त्याला गिफ्ट आणायचा, नाहीतर मग नाही.
नाही
इकडे इथं इथं बस, नाहीतर काय,
नाही तर नाही देणार गिफ्ट.
नाहीतर रिटर्न गिफ्ट नाही देणार.
हा रिटर्न गिफ्ट.
काय यायचं नाही, काय यायचं नाही, कसं कसं यायचं नाही, कसं यायचं नाही बड्डेला.
काय बर्थडेला गिफ्ट नाही आणलं तर न जायचं गपचूप, मग रिटर्न गिफ्ट नाही जाणार.
खाली आत यायचं नाही बोलतोय तो.
खाली हात, हा खाली हात नाही यायचं बर्थडेला.
हम्म भरलेले हात घेऊन यायचे.
हा बर्थडेला घेऊन यायचे. कसलं तुम्हाला बर्थडेला चांगलं
कळलं का तुम्हाला?
परमिशन
परमिशन
तुम्हाला नाही तर खायला
हे बघ, सांडवू नको असं.
परमिशन.
आता मी चा बेडशीट टाकले,
तुम्ही गेले परमिशन ना.
बेडशीट सुद्धा बदलली, मी दुसरी टाकून घेतले. आता जरा फ्री वाटतंय.
मी कधी करतो
आता उद्या तशी धावपळ होईल, बघू कशी काय होतंय ते. जेवण वगैरे बनवायचं म्हणजे दोन भाज्या आणि पुऱ्या आणि व्हेज बिर्याणी, पुलाव काय ते विकत आणायचंय.
बघूया कसं काय होतंय.
उद्या माझा बर्थडे नाही आहे का?
उद्या तुझा बड्डे आहे, माझ्या बाळाचा बड्डे आहे उद्या. पाच वर्षाचं झालं बाळ, डांबीच बाळ.
तरी पण नाही, दहावीला आहे मी.
हा दहावीला आहे मी बोलते, पाचवीला आहे मी, दहावीला आहे.
तरी पण जरा मोठा दिसतोय दहावी सारखा.
हा चला आता व्लॉग अपलोड करायचा आहे. व्लॉग नाही अपलोड केला मी, तो अपलोड करून घेते आणि जरा आराम करते. याला सुद्धा झोपवते, नाटक करतोय, लगेच उठतो. काल तरी मला वाटते दुपारी झोपलेला ना, मी झोपवलेला, तरी सकाळी साडेआठ का काहीतरी वाजता उठला, म्हणजे बऱ्यापैकी झोपला पण उठला लगेच. मी जशी आंघोळीला बाथरूममध्ये गेली तसा हा उठला लगेच. हा बाहेर कपडे सुद्धा सुकायला लावले, ते सुद्धा काढायचे आहेत मला आता.
बाय पप्पा,
पप्पा नाही आले, पप्पा साडेपाच वाजता येते.
पप्पा अजून तर साडेपाच वाजले ना.
चला झोपा आता जरा. चला आता तयारी बाकी आहे, सगळं करायचं उद्याचं तर खूप आहे.
उद्या कशाला?
उद्या बड्डे आहे ना, जेवण बनवायचं आहे, सगळे येतील बड्डेला. सगळ्यांना विचारते तू काय मला गिफ्ट देणार, तू काय देणार मम्मा, तू काय देणार आहे. पप्पा सोबत आज शॉपिंगला जाणार आहे. तर बघू तो आहे तो कोट झाला तर तुला.
मला खेळणी तर आवडतात म्हणजे
हम्म. चला झोपा. बाबांनी तुला काय दिलं दाखवते, हातात घाललंय.
मला बर्थडे गिफ्ट आहे.
हा बाबा हातात घालायचं तो भारत इंडियाचा बँड दिलाय.
हम्म हम्म
कधी आणला? परवा दिवशी आणला ना का काल?
हम्म
चलो झोपा आता.
बरोबर आहे का?
हा बरोबर आहे. मी करू.
कशाला आणली ती त्याला? ये रे पोराला.
चालव ना मला, चालव चालव.
पप्पा पप्पा माझी सायकल जमली.
हा जमली, चालव.
मी तिथे चालत जातो.
हा चालव, असते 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 असते. उचलू नको, उचलू नको, उचलायचं नाही बाळा,
फिरतय का फिरतय का चाक तुझं?
हा
हम्म
उचलायची नाही, उचलायची नाही.
आता ही आम्ही
हा, असते असते आलं. हा अशी, हा हा हा, हा.
अरे बाजाराला
कुठल्या गल्लीत गेलेलास खेळायला? आ
अरे त्याला तू आहे.
काय रे, कुठल्या गल्लीत गेलेलास?
याच्यामध्ये तर सेल नाही ना?
नाही नाही.
हा झालं. हा
आता या सायकलला
मला दे आता, मला दे ती.
गॅरेज मध्ये लाव.
मला दे.
ए, आली आली.
आता मला पण मिळाला.
एवढी पॉवर नाही वाटत. अरे बॅटरी लो असेल.
आणि नाही, सेल पण ते आधी ते करून ठेवतात ना.
बॅटरी लो आहे, बॅटरी चार्जिंग करायला लागेल. तर
आता नवीन आणलेस ना शेल?
सेल याच्यामध्ये बॅटरी आहे ना.
त्याला चार्जिंग कर ना मग. स्क्रूड्रायव्हर आहे बघ त्याच्यामध्ये बारका. थांब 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 रे जरा.
हम्म तुला जास्त समजतंय.
Battery charging.
Sandal खाल्ली पण
चलो निघालेलो आहोत गौरांची शॉपिंग करायला.
माझा बर्थडे
आज नाही उद्या.
उद्या माझा बर्थडे. लाला काड्या खड्डे ला ला ला.
तुझा उद्या तुझा बर्थडे, आपण पाडूया खड्डे. कुठं खड्डे पाडतो?
हा उद्या उद्या
रस्त्याला खड्डे पाडा दोघा मिळून <laughs> बर्थडेच्या दिवशी.
उद्या माझा बर्थडे, आपण पाडूया खड्डे.
कपडे वगैरे कपडे वगैरे आणायचे आहेत गौरांशला.
माझा बर्थडे, उद्या माझा बर्थडे, आपण काढू पाडा घर, आपण पाडूया खड्डे.
हा, आपण खोदू खड्डे. <laughs>
उद्या माझा बर्थडे.
आता बरोबर पाठी बसतो, सांगायला लागत नाही त्याला पाठी बस म्हणून. हा
मालक आहे ना तो गाडीचा मालक.
मालक बसते पाठी.
हम्म.
माझं गाडी चालवायला पण येते बघ.
जाऊ दे जाऊ दे बसला. काय
गाडी चालवायचं मुश्किल नाही आहे.
चलो चाललो चेंबूरला, बघूया कसं काय भेटतंय कपडे गौरांशला.
गाडी चालवायचं मुश्किल नाही आहे.
गाडी मुश्किल नाही.
नाही
गाडी काय
मुश्किल नाही, नुसतं
काय
बुद्धी लागते, मुश्किल नाही.
हा
कशी चालवायचं बुद्धी लागते.
गा
काय रे बाबा,
अच्छा
लावा केक, लावा केक,
गाडी चालवायची मुश्किल नाही.
ऐ काय कुठला बाबाजी आलाय ना रे, याला बघितलाय कुठं? ते रिटायर झाले काय काय?
लावा केक, लावा केक, मला लावा.
लावा केक लावा केक आठवला बघितला का? <laughs>
उद्या माझा बर्थडे, उद्या खायचं लावा केक बर्थडे. उद्या माझा
उद्या पहिला जायचं शाळेत.
बर्थडे नाही
हा हा शाळेत ना केक कापायचा,
कापायचा.
चॉकलेट द्यायची पोरांना, टोप्या.
दोन केक आणायला लागतील.
गेल्या वर्षीपासून पप्पा तडफडतात टोप्या द्यायला पोरांना.
दोन मग दोन केक आणायला लागतील आपल्याला.
व्हिडिओ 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 हम्म हा दोन केक.
दोन केक आणायला बाप्पा, दोन केक आणायचे.
हो मग काय.
ते- ते- तेवढे दोन हजार ब- रुपये आहे का तुमच्याकडे? दोन दोन हजार रुपये आहे का?
नाही. दोन हजार रुपये आहेत का?
तीन आहेत.
हा,
तीन हजार रुपये आहेत. पप्पाकडे प- खूप पैसे आहे गौरांश, तू टेन्शन घेऊ नको.
तीन हजार रुपये तर तीन केक आणायला.
हम्म. हा, शाळेत दोन केक आणि घरी एक केक. मामा पण आणेल.
हा,
मामा कशाला केक आणतो त्याला? बोललो केक नको आणू बोल.
हो, इथं कोण आहे?
कपडे घेतले ना त्याला, बाद झालं. कोण आहे? छत्रपती शिवाजी महाराज
की जय.
जय.
हो, इथं किल्ला, पुढे किल्ला, पाठी किल्ला आणि तो मोठा क- मोठा भोंगा काय आहे सांगा बाप्पा.
चलो तिकडं बघू आता काय शॉपिंग होते गौरांची. चेंबूरला बाहेर बसून देतात तर बरं.
मोठ्या भोंगेला काय बोलतात पप्पा?
कुठला भोंगा रे?
गौरांश छोटा होता तेव्हा डंगरी भेटलेली ना, खतरनाक आहे ना, किती मस्त.
हम्म
त्याचं त्याच्यावरच फोटो काढलाय जावळ्यात आहे ना. हा, जावळ्यात फोटो आहे तो, त्याच्यावरच आहे. आणि ती डंगरी मी गौरांशला पन्नूच्या साखरपुड्यात घातलेली. एवढी मस्त दिसायची ना त्याला डंगरी, मस्त होती. आता तशाच दोन घेऊन आलेलो ना आपण, पहिला ती घातलेली, चेंबूरवरूनच आणलेली ती, छान निघालेली पण खूप वापरली त्याने.
हम्म
आता मला भूक लागायला लागले. सावकाश सावकाश. हा चला, इथं बसलेलं तर आहे, बघूया किती काय भेटतंय. चलो, पप्पा आणि पोरगा चाललेला आहे पुढं पुढं, नाही मी चाललेलं आहे. इकडं बसलेत पण हे सगळं मोठे मोठे चड्डे बड्डे आहेत. तिकडं तिकडच्या साईडला चालत ना, चालत तुम्हाला माहिती नाही, आपण रेग्युलर जातो तिकडं. इकडं सगळं जेंट्सच आहे, छोट्या मुलांचं बघायला लागेल. चलो थोडं इथंच इथंच. हा इथं नाही का बाईक ठेवलेली आपण? गाडी बघा, गाडी बघा. काय चपला बघ किती छान आहेत, मस्त वाटतात. याच तिथं असतील बघायला बुट. चपला छान आहेत.
बोलो दो सौ दो सौ दो सौ दो सौ बोलो मॅडम, दो सौ दो सौ दो सौ.
हे बुट आहेत बाप्पा इथं. गौरांशला बघा, ही बघा
आई.
इसके पैर का जूता भाई अंदर मिलेगा.
चपला बघ इथे.
ना जी.
हो, चपलांचं पुरं यायचं आहे.
जूता दो ना इसके लिए.
मस्त चांगले टिकतील असे दाखव. बघा शूज.
कसा पाहिजे बूट बघ लवकर. हाय काळे येडा.
ए गपरे, काळे ते असं आहे याचे नाही,
वो ऐसा डिजाइन वाला देखो, ये वो है क्या? ये चमकने वाला देखो, तुमको ऐसा वाला है क्या? आगे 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 आगे.
ऑरेंज वाला
वो उधर एक व्हाइट और बेज कलर का था लड़के का.
ते नाही, गौरांत असले नाही घ्यायचे, पॅन्टीनवर ते घ्यायचे.
गप रे वेडा.
बघा ते असले <laughs> ते कोट मामाच्या लग्नाला घ्यायचे.
हे बघ बाबा बाबा इथे कुठं हो बघ ना.
<laughs>
ये पीछे रहेगा.
दहीहंडीच्या शुभेच्छा.
वा वा, दही हंडीच्या शुभेच्छा. नमस्ते गुरुजी.
येरा पोरगा ये.
आणि मी एवढं मोठं करून घेतला आणि मारला अंडीवर.
आता चाललेलो आहोत घरी. कमी बजेटमध्ये काम झालेलं आहे पप्पाचं.
कारण गौरांशने मांडवली केले.
गौरांशी म्हणजे मी सांगितलं गेल्या वर्षीचा कपडे अं, त्याने घातलेच नाही, म्हणजे बर्थडेला घातलेले तेवढेच. ते जरा बघायला पाहिजे होते त्याला, बरोबर होतात की नाही छोटे मोठे, ते नाही बघितलं पण. तर बघू चला, पण तेच घालायचा विचार आहे. त्याला जॅकेटवाला पाहिजे, जॅकेट त्याला हाय जॅकेट. आणि आता पॅन्टी घेतलेले आहेत दोन, एक शर्ट घेतलेला आहे आणि बुटं घेतलेले आहेत. सावकाश कुर्ल्याला जायचा विचार होता, पण चाललो आम्ही घरी. इथं फुटबॉल बघा ना, गौरांश हात काढीत ना. गौरांशला माझ्याकडनं फुटबॉल द्यायचा आहे बर्थडे गिफ्ट.
हा फुटबॉल बघा ना पप्पा.
मी फुटबॉल घेणार आहे गौरांसाठी.
पप्पा फुटबॉल घ्या ना माझ्या बर्थडेच्या गिफ्ट.
तर अशी छोटीशी birthday shopping छोटीशी झालेली आहे.
नीट बस रे, नीट बस पाठी सरकून.
छोटे रे मग.
माझी करायला नंतर हे घेऊ, माझी करायला माझी शॉपिंग करायला पप्पा नंतर घेऊन येणार आहेत, है ना.
ए नीट बस तू. मग काय
हा लागलो
नीट बस म्हणून तुला बोलतोय ना. पाटी
गौरांची झालेली आहे आता माझी.
पाटी सरकून बस ना खुर्चीवर तू सीट वरती.
बस ना तू.
मग कसं काय लागेल तुला?
मला आता एवढी भूक लागली ना, डेंजर.
लागलो नाही असं मी असं केलं ना, असं केलं, आ लागलो.
चलो आता डायरेक्ट घरी जाऊ. चला मंडळी, घरी आलो आम्ही काहीतरी नऊ नऊ सव्वा नऊ वाजता, नऊ वाजले असतील तेव्हा जेवलो. एवढी भूक लागलेली ना. आणि जसं मी एक दोन ब्लॉगमध्ये बोललेले आहे की मी जेवलो नाही जरा दोन तीन म्हणजे टायमावर किंवा काही खाल्लं नाही तर मग उलटीसारखं होतं. पण आलो आणि जेवलो. आता तसंच व्हायला लागलं मला. वाजलेत साडे दहा आणि गौरांगसुद्धा बाहेर खेळत होता. आता हे गेलेत आता राऊंड मारायला, सगळं बाबा वगैरे बसलेत जेवायला. तर झाले थोडेफार शॉपिंग, बघू. आणि आणले गौरांशला बुटं वगैरे मस्त भेटली, साडेतीनशे रुपयाला भेटली. सांगताना एवढी प्राईस सांगतात ना, ब्रा बार्गेनिंग आपण करायला पाहिजे, बरोबर देतात ते लोक. चेंबूरला गेलेलो आम्ही, तर बुटं वगैरे सगळं घेऊन झालेलं आहे. आता उद्याचा बड्डेचा बघूया कसं काय होतं, शाळेमध्ये सुद्धा करायचा आहे त्याचा, तर तुम्ही बघालच उद्याचा. तर चला आजचा व्लॉग हा इथंच एंड करते. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. मस्त राहा, स्वस्त राहा.